महाराष्ट्रातील एका गावात प्रियकराने प्रेयसीची चाकूने नऊ वेळा भोसकून हत्या केली आणि त्यानंतर त्याच चाकूने स्वतःला भोसकून घेत आत्महत्या केल्याची खळबळजनक घटना गुरुवारी घडली असून या घटनेमुळे महाराष्ट्र हादरलाय. याबाबत समजलेली माहिती अशी की रेश्मा आणि तिचा प्रियकर आनंद हे दोघेही एकाच गावातील आहेत. या दोघांचे दोन वर्षापासून प्रेमसंबंध होते. रेश्माच्या हत्येमागे अनैतिक संबंध कारणीभूत असल्याचे समजते. रेश्माचा विवाह झाला असून तिला दोन मुले आहेत, तर आनंदलाही तीन मुले असून त्याची पत्नी सध्या गर्भवती आहे. काही दिवसांपूर्वी रेश्माच्या पतीला या संबंधाची माहिती मिळाल्यानंतर घरात वाद झाले होते. याबाबत रेश्माच्या पतीने पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली होती. पोलिसांनी आनंदला समज देऊन पुढे रेश्माशी संपर्क तोडण्याची ताकद देऊन सोडून दिले होते. या घटनेचा राग मनात ठेवून गुरुवारी रात्री आनंदने भेटीच्या बहाण्याने रेश्माच्या घरी जाऊन तिला चाकूने नऊ वेळा भोसकून हत्या केली. यात ती जागीच ठार झाली. त्यानंतर त्याने त्याच चाकूने स्वतःलाही भोसकून घेत आत्महत्या केली. रेश्मा तिरवीर वय वर्ष एकोणतीस, राहणार बिडी, तालुका खानापूर, तर संशयित आरोपी आणि आत्महत्या केलेल्याचे नाव आनंद सुतार वय वर्ष चौतीस, राहणार बिडी, तालुका खानापूर, जिल्हा सांगली असे आहे.